तरुणांची एकजूट आणि सर्वसामान्यांची कामेच छत्रपती ग्रुपला विजय मिळवून देणार, प्रमोद पाटील यांचे प्रतिपादन. कोणत्या पक्षाच्या कामापेक्षा छत्रपती ग्रुपने मोठे काम उभे केले आहे. दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघातील तरुणांची एकजूट आणि सर्वसामान्यांची केलेली कामे यामुळेच छत्रपती ग्रुपचे उमेदवार अविनाश पाटील यांना जनता निवडून देईल, असे प्रतिपादन छत्रपती ग्रुपचे संस्थापक प्रमोद पाटील यांनी केले. दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघासह शिरोळ तालुक्यातील जनतेच्या सेवेसाठी छत्रपती ग्रुप नेहमीच कार्यतत्पर आहे. दत्तवाड मतदारसंघात सुशील कांबळे यांच्या माध्यमातून पंचायत समिती निधी विकासात्मक कामावर खर्च केला आहे. तर छत्रपती ग्रुपने अनेक तरुण मंडळांना हातभार लावला आहे. चांगल्या कामासाठी तरुणाईची एकजूट केली आहे. गोरगरीब आणि सर्वसामान्य जनतेला जगण्याचा आधार दिलाय. जे होतकरू आहेत त्यांना प्रोत्साहन दिले आहे. कोणत्या पक्षाने उभे केले नाही इतके काम छत्रपती ग्रुपने केले आहे. त्यामुळे जनता छत्रपती ग्रुपच्या सोबत राहणार आहे. 21 तारखेला अविनाश पाटील यांना जनता भरघोस मते देणार आहे. विजय छत्रपती ग्रुपचाच असा ठाम विश्वास प्रमोद पाटील यांनी व्यक्त केला. MAHANKARYA NEWSसाठी हेरवाडहून मोहन जमादार.
समस्यांच्या बाबतीत बोलायचं तर दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये माझ्या मते तरी काहीच काम झालेलं नाही आहे. आता मी फिरताना बघतोय, आवर्जून सांगायचं तर आता आपण हेरवाडमध्ये उभारलोय शिवाजी चौकात. वरचा माळ भाग मी बघितला, दलित वस्त्या बघितल्या, इंटरनल रस्ते बघितले, स्ट्रीट लाईट बघितले. तो विकास हा नगण्य आहे, म्हणजे त्याला आपण विचारात घेऊ शकत नाही हेरवाडच्या बाबतीत. घोसळवाड तसंच आहे, दलित वस्त्या सुधारलेल्या नाही आहेत, इंटरनल रस्ते नाही आहेत. तिथं आम्ही परवा रॅली काढली, संध्याकाळी 7 ते 8च्या दरम्यान फिरलो, आम्हाला मोबाईलच्या बॅटऱ्या पाडून फिरावं लागलं. हे दुर्दैव आहे आपल्या तालुक्याचं आणि या पूर्ण दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघाचं. परत दत्तवाडची तीच परिस्थिती आहे. दत्तवाडच्या त्या दवाखान्यामध्ये सगळ्यात जुना दवाखाना तो शासकीय, पण तिथं शासकीय म्हणायला कोणतीच हॉस्पिटलची सुविधा नाही आहे. ना डॉक्टर वेळेवरती अवेलेबल असतो, ना त्या प्रेग्नेंट असलेल्या मतदारसंघातल्या महिलांना ट्रीटमेंट वेळेत केलं जातं. काय कारभार, म्हणजे फालतू कारभार चाललाय माझ्या मते तरी. कुणाला काय वाटत असेल जे आत्ता सत्तेधारी होती पक्षांच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तुम्ही तर त्याची मी जास्त विचार करत नाही, कारण का आम्ही छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन वाटचाल करत असताना स्वराज्य आणि सुराज्य निर्माण करण्यासाठी लढतोय. आता स्वराज्य तर आहे पण सुराज्य नाही आहे, आणि सुराज्य करायचं असेल तर जनता आणि या मतदारसंघातील युवक छत्रपती ग्रुपच्या उमेदवारालाच निवडणार. आणि पक्षांच्या बाबतीत मी विचार करत नाही, मी आधी बोललोय तुम्हाला, आत्ता पण बोलतोय. राजापूरच्या रस्त्याचा प्रश्न आहे, खिद्रापूरचं पर्यटन स्थळ डेव्हलप होत नाही, नवे जुने दानवाडला महत्त्वच नाही आहे तालुक्यातलं कर्नाटक बाउंड्रीचं गाव म्हणून तो कडून येणाऱ्या रोडला किंमत दिली जात नाही. वाहतूक दळणवळण वाढली तर नक्कीच प्राधान्य या मतदारसंघाला येऊ शकतं. ते वाढवायचं कामही छत्रपती ग्रुप करेल. मी निवडून द्या ही अपेक्षा ठेवतच नाही. मी अपेक्षावादी कधी नव्हतो आणि नाही पण. मला एकच सांगायचं आहे की तुम्ही हे जे उमेदवार राहिलेत पक्षाचे, गटातटाचे, त्यांच्यातला सुज्ञ उमेदवार, अभ्यासू, कोणता ग्रुप, कोणता गट जनतेचं काम करू शकतो, युवकांच्या पाठीशी राहू शकतो, चांगल्या गोष्टी शिकवू शकतो आणि त्यांना चालना देऊ शकतो, हे युवकांनी त्यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे. कारण का मी पोचतोय, मी पोचायचा प्रयत्न करतोय, पण पोचेन न पोचेन, पण तुमचा अभ्यास तुम्ही ठेवला पाहिजे जनतेनं, की आपण कोणाच्या पाठीशी राहिलो तर दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघाचा विकास होऊ शकेल. आम्ही रोजगाराचा अजेंडा दिलाय. मी जो अजेंडा दिलाय तो मी तुमच्या न्यूज चॅनल महानकार्याला सादर करतो. तो जो अजेंडा कोणता पक्ष देत असेल ना, तर त्या पक्षाच्या पाठीशी तुम्ही बिंदास राहा. माझं ओपन चॅलेंज आहे महानकार्य न्यूजच्या माध्यमातून. मी जो अजेंडा देतोय छत्रपती ग्रुपचा, म्हणून अविनाश पाटील जरी राजकारणात नौके असले तरी समाजकार्य, कारण का ते प्रमोद पाटलाचे बंधू आहेत लहान, समाजकार्य त्यांच्या रक्ता रक्तात भिनलंय आणि जो समाजकार्य करतो त्याला महत्व द्या, राजकारण करणाऱ्याला अजिबात महत्व देऊ नका, असं माझं ग्रुपच्या वतीने एक प्रामाणिकपणाचं सांगणं आहे. दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघातील सुज्ञ जनता, माता भगिनींना माझा एक कळकळीचं आव्हान आहे की नारळ चिन्हच योग्य आणि त्याच चिन्हाला तुम्ही सहकार्य केलं पाहिजे. आणि मशीनवरती जे 3 नंबरचं बटन आहे ते दाबून तुम्ही प्रचंड अशा बहुमताने निवडून देऊन या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये एक छत्रपती ग्रुपचा नवीन उमेदवार आणि पहिल्यांदा उभा राहिलेल्या उमेदवाराला निवडून देऊन इतिहास घडवा. प्रमोद पाटील पुढच्या 25 वर्षाची जिम्मेदारी घर टू घर, उमरा टू उमरा घेईल.